राष्ट्रवादी व शरद पवार राष्ट्रवादी यांचं विलीनीकरण आता लवकर होणं, तसेच राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदी व राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार यांची निवड शक्य. महाविकास आघाडी संपेल व भाजपला दमदार साथ मिळेल. बारामतीमधून अजित पवार यांच्या जागेवर सुनेत्रा पवार या पोटनिवडणूक लढवण्याची शक्यता, तर त्यांच्या जागी पार्थ पवार राज्यसभेवर जाणं शक्य. राष्ट्रवादीचं विलीनीकरण झाल्यास सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री, राज्यात जयंत पाटील, रोहित पवार, शशिकांत शिंदे, राजेश टोपे यांना संधी शक्य आहे. तर पटेल, तटकरे, भुजबळ, धनंजय मुंडे यांच्या पक्षांतर्गत अडचणी वाढणार. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदी बसवणं देवेंद्र फडणवीस यांच्या सोयीचं. राष्ट्रवादीची पक्षवाढ मर्यादित, तर एकनाथ शिंदे यांना चेकमेट देण्याची संधी. अजित पवार यांच्यानंतर सहकार व साखर लॉबीवर वर्चस्व मिळविण्याचा देवेंद्र फडणवीस यांचा प्रयत्न राहील. गुजरातमध्ये हे वर्चस्व अमित शहा यांनी मोडून काढल्यामुळे तेथील काँग्रेस संपली, तोच कित्ता फडणवीस गिरवणार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.